1981 मध्ये शेतकरी संघटनेचे संस्थापक शरद जोशी यांनी महाराष्ट्राच्या सीमेवर निपाणी गावात तंबाखूचे उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांचे एक विशाल आंदोलन केले. भीक नको, घामाची किंमत द्या. ऑक्टोबर 1989 मध्ये उत्तर प्रदेशचे जाट नेता महेंद्रसिंग टिकैत यांनी बैलगाडी आणि ट्रॅक्टर्सवर बसून 5 लाख शेतकऱ्यांचा मोर्चा काढला आणि दिल्लीच्या राजपथावर असलेल्या बोट क्लबवर जाऊन त्याने घोषणाबाजी केली, धान्याची योग्य किंमत द्या. अगदी त्याच प्रकारे पंजाबच्या शेतकऱ्यांनी परत एकदा दिल्लीला घेरले आहे आणि त्यांची मागणी अतिशय उलट आहे, मोदी सरकारचे तिन्ही कायदे परत घ्या, परत घ्या. इतके सारे कायदे असताना आवश्यक वस्तू अधिनियम 1955, MSP, APMC act 2003, तरी देखील आपले शेतकरी हे कर्जबाजारीच राहतात आणि हतबल होऊन कर्जमाफीची मागणी करतात. काहीही योजना असो, ते नेहमीच संकटात असतात. त्यामागची कारणे आपल्याला माहीतच आहे. मोठ्या प्रमाणात उत्पन्न झाले तर माल साठवण्यासाठी जागा नसल्यामुळे भाव उतरतात आणि शेवटी बिचारा शेतकरीच नुकसान सहन करतो. माल सडण्याआधीच विकावा लागतो. दुर्भाग्याने दरवर्षी जवळपास 1 लाख कोटी रुपयांचे उत्पन्न हे वेळेवर जमा न केल्याने वाया जाते. जर दुष्काळ पडला तर तसं पण विकण्यासाठी काहीच नसतं आणि बिचारा शेतकरी पुन्हा एकदा नुकसानाला सामोरा जातो. सामान्य काळात बहुतांश शेतकऱ्यांना मालाची योग्य किंमत मिळतच नाही. भारतात एकूण 6630 APMC बाजार समित्या आहेत, जे बहुतांश शेतांपासून लांब अंतरावर आहेत. एका कृषी उत्पन्न बाजार समितीचे क्षेत्र 496 वर्ग किलोमीटर इतके असते, पण वास्तविकरित्या ते फक्त 80 किलोमीटर इतकेच असायला हवे. जर शेतकरी समितीमध्ये पोहोचले तरी देखील समिती ही मात्र दलालांनी भरलेली असते. बहुतांश वेळेत ते FCI किंवा राज्य सरकारकडून खरेदी करत असतात. तुम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीची निलामी बघितली आहे? तुमच्या पापण्या झपकतील त्याआधीच ती संपेल. सर, बटाटे 3 रुपये किलोने खरेदी करायची आहेत. सरकार ही MSPच्या आधारावर दलालांना पैसे देते, पण दलाल हे MSP पेक्षा खूप कमी दरात माल खरेदी करतात. मागील वर्षी ही रक्कम जवळपास 5000 ते 8000 कोटी इतकी मोठी होती, जी दलालांच्या खिशात गेली आहे. जर तुम्हाला तुमच्या जवळच्या दुसऱ्या जिल्ह्यात चांगला भाव मिळत असेल तर कायद्यानुसार तुम्ही तिथे जाऊन आपला माल विकू शकत नाही. अंतर आणि दलाल या दोन मोठ्या समस्या भारताचे छोटे शेतकरी यांच्यासमोर आहेत, जे एकूण शेतकरी संख्येच्या 87% इतके आहेत.
ते लाभदायक रूपात फक्त गहू आणि तांदूळ नाही उगवू शकत, ज्यावर MSPचा 80% बजेट खर्च केला जातो. जरी APMCमध्ये 23 प्रकारचा माल घेतला जातो, पण त्यात कोणतीच भाजी किंवा फळ समाविष्ट नाही. त्यामुळे जी किंमत मिळते त्यात शेतकरी तो माल विकून मोकळा होतो. व्यापारी जे शेतकऱ्याच्या दारातून माल उचलतात ते देखील APMCपेक्षा कमी किंमतच देतात. पण या व्यापाऱ्यांना तुम्ही दलाल समजू नका, हे एक महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडतात. सर्वात आधी ते विविध ठिकाणांहून माल जमा करतात आणि मग त्याला वर्गीकरण केंद्रांवर घेऊन जातात, जिथे मालाचा आकार, ताजेपणा आणि गुणवत्तेनुसार त्यांची विभागणी होते. त्यानंतर वेगवेगळ्या शहरांमध्ये ग्राहकांच्या पैसे देण्याच्या क्षमतेनुसार हा माल रवाना होतो. कृषी क्षेत्रात खाजगी कंपन्यांची गुंतवणूक कमी आहे, कारण देशातील उत्पन्नाच्या एकूण 10% भाग हा प्रक्रियापूर्ण म्हणजेच प्रोसेस्ड केला जातो. 1955मध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अन्नाची कमतरता असल्यामुळे बनवण्यात आलेल्या आवश्यक वस्तू अधिनियमामुळे राज्याऐवजी इतर कोणतीच संस्था एका निश्चित प्रमाणानंतर काही वस्तूंची साठवणूक करू शकत नव्हती. आज जरी भारतात अन्नाची कमी नाही आहे आणि इतर देशांमध्ये आपण गहू आणि तांदूळ निर्यात देखील करतो, पण तरी देखील खाजगी कंपन्या ह्या कोल्ड स्टोरेजसारख्या प्राथमिक सुविधांमध्ये गुंतवणूक करण्यास धजावत नाहीत, कारण त्यांना भीती आहे सरकार कधीही ते बंद करू शकते. या सर्व समस्यांना सोडवण्यासाठी भाजप सरकारने हे 3 नवीन कायदे पास केले. पहिला, बाजार समितीचे एकाधिकार समाप्त करून शेतकऱ्यांना कोणत्याही बाजारात माल विकण्याची मुभा दिली. हे आहे व्यापार आणि वाणिज्य विधेयक 2020. दुसरा, खाजगी व्यावसायिकांना शेतकऱ्यांसोबत सरळ मार्गाने काम करण्याची अनुमती दिली आणि यात त्यांना मालाचे ठराविक भाव देणे बंधनकारक आहे. हे मूल्य आश्वासन कृषी सेवा विधेयक 2020. तिसरा आणि शेवटचा कायदा, जो एक 60 वर्ष जुना कायदा सुधरवतो, त्यानुसार कृषी क्षेत्रात खाजगी गुंतवणुकीस प्रोत्साहन दिले जात आहे. हे आहे आवश्यक वस्तू विधेयक 2020. पण फक्त पंजाब सरकारच याचा विरोध का करत आहे? केंद्रीय खाद्य प्रसंस्करण उद्योग मंत्री शिरोमणी अकाली दलच्या हरसिमरत कौर यांनी सरकारला आपला राजीनामा दिला. त्यामागील मुख्य कारण आहे त्यांना वार्षिक 8.5% बाजार शुल्काच्या माध्यमातून 3000 कोटी रुपये मिळतात. जर शेतकरी त्याच्या APMC बाहेरच्या बाजारात आपला माल विकू लागला तर त्यांना हे उत्पन्न मिळणार नाही. पंजाबचे मोठे आणि श्रीमंत शेतकरी जे जास्त करून MSP धान्य पिकवतात त्यांना ही भीती आहे की सरकारचा मंदी शुल्क मिळणार नाही आणि त्यामुळे MSPच्या सुरक्षेसाठी सरकार कोणतेच प्रोत्साहन देणार नाही.
देशभरात फक्त 12%च्या तुलनेत पंजाबच्या 95% शेतकरी MSPवर आपले धान्य विकतात. त्यामुळे त्यांना हा लाभ न मिळण्याची भीती आहे. यामुळे पंजाबी शेतकऱ्यांची मागणी आहे की प्रत्येक बाजारावर समान शुल्क लावण्यात यावे, ज्यामुळे अर्थातच दलालांचे पोट भरत राहील. एकीकडे सरकार शेतकऱ्यांना विश्वासात घेऊ बघत आहे, तर दुसरीकडे त्यांनी एक चूक करत वाढत्या किमतीमुळे कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली आणि शेतकऱ्यांची कमाई थांबवली. जूनमध्ये त्यांनी डाळींवर आयात शुल्क कमी करून 10% आणि ऑगस्टमध्ये परत वाढवून 30% इतके केले. परत सप्टेंबरमध्ये कमी केले आणि शेतकऱ्यांच्या स्वतंत्रतेवर अंकुश लावला. खाद्यपदार्थांच्या या किमतीमुळे केलेला हस्तक्षेप शेतकऱ्यांना नुकसान देणारा ठरेल. शहरी नागरिकांना वाढत्या किमतीपासून वाचवण्यासाठी हे करण्यात येत आहे, जे बंद झाले पाहिजे. मोदीजी स्वामीनाथन समिती 2014च्या शिफारशींना पूर्णतः लागू करण्यात असमर्थ ठरले. MSPला शेतीच्या उत्पन्नाच्या 1.5 पट करायला हवे. परत परत आश्वासन देऊनही ते शेतकऱ्यांना समजून घेण्यात अयशस्वी ठरत आहे. मी आधी पण म्हटले होते आणि परत सांगतो, MSP राहील आणि सरकारी खरेदी सुरूच राहील. शेतकऱ्यांची मागणी ही आहे, MSP कायदेशीर अधिकार हवा. त्यांना हे समजायला हवे की भारताकडे पुरेसे अन्न आहे आणि खाद्य निगमचं गोदाम इतकं भरलं आहे की अन्न हे भुकेले नागरिक नाही तर उंदीर खात आहेत. सरकारने शेतकऱ्यांचा विश्वास जिंकायला हवा आणि त्यांना नीट समजून घेतलं पाहिजे. त्यांना हे समजवायला हवं की कायदे देशासाठी आणि त्यांच्यासाठी कसे चांगले आहेत आणि नागरिक म्हणून आपणही समजून घेतले पाहिजे. हे झाले तर प्रगती होईल आणि कंपन्या या शेतकऱ्यांसोबत 1 ते 5 पिकांच्या पेरणी आधीच खरेदी किंमत ठरवण्यासाठी प्रोत्साहित होतील. पेप्सिको कंपनी ही आपल्या लेस बटाट्यांच्या वेफरसाठी आधीपासूनच देशभरातील 27,000 शेतकऱ्यांसोबत काम करत आहे. कंपनी त्यांना चांगल्या गुणवत्तेचे बियाणे देखील देते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे उत्पन्न जास्त झाले तरी ते ठरलेल्या किमतीवरच माल खरेदी करतात, खरेदी किंमत कमी करत नाही. एका घटनेनंतर पेप्सीवर केस झाली तरी देखील 98% शेतकऱ्यांनी त्यांची साथ सोडली नाही. यामुळे हे स्पष्ट होते की शेतकऱ्यांना त्यात नुकसान नक्कीच होत नाही आहे. जरी काँग्रेसने 2019च्या आपल्या घोषणापत्रात 11व्या आणि 12व्या क्रमांकावर पंजाब आयोग समितीने स्पष्टरित्या याच सुधारणेची शिफारस केली होती, तरी देखील पंजाबने औपचारिक रूपाने सरकारच्या विरोधात जाऊन आपले 3 बिल पारित केले. जर कोणीही MSPच्या खाली गहू किंवा इतर धान्य विकले किंवा खरेदी केले तर त्याला तुरुंगात टाकण्यात येईल.
महाराष्ट्रामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी नियंत्रित 305 APMC आणि 45,681 कोटी रुपयांच्या व्यवसायानंतर देखील ते या कायद्याबद्दल बोलत नाही. एक कारण हे असू शकते की अन्य 14 राज्यांप्रमाणेच महाराष्ट्रात देखील 2016मध्ये फळ आणि भाज्यांना APMC नियंत्रणातून सुटका मिळाली. जरी 1165 खाजगी परवाने दिले गेले आणि शेतकऱ्यांपासून सरळ खरेदी करण्यासाठी अजून 60 खाजगी APMC स्थापन करण्यात आल्या, तरी देखील सरकारी APMCचा कारभार हा खाजगीच्या जवळपास 5 पट आहे. बिहारमध्ये दलालांपासून सुटका मिळावी म्हणून 2006मध्ये APMC बंद करण्यात आली, तर केरळमध्ये APMC अधिनियम कधी लागूच झाले नाही. एका कायद्यामुळे सुधारणा होणार नाही. एक सोबत हे तिन्ही कायदे लागू झाल्यावरच प्रगती होऊ शकते. बहुधा काही शेतकरी मक्का आणि ऊस यासारख्या पाणी पिणाऱ्या पिकांपासून दूर राहतील. या पिकांमुळे पंजाबसारख्या राज्यात भूजल पातळी कमी होत आहे आणि ही गोष्ट वर्तमान पंजाब सरकारने देखील मान्य केली आहे. बागायती पिके उगवण्यासाठी पंजाबच्या शेतकऱ्यांना तुलनेत 1/3 पाण्याचा उपयोग करत. कर्नाटकचे लहान शेतकरी प्रति एकर 1 लाख रुपये कमाई करत आहेत. बिहारचे शेतकरी मखाना आणि सौराष्ट्रमध्ये पॅशन फ्रूटची प्रति एकर जास्त कमाई करत आहे. या सुधारणेमुळे पंजाबच्या काही शेतकऱ्यांनी जर धान्य उगवणे थांबवले तर यामुळे दिल्लीचे प्रदूषण देखील कमी होईल. बाजार आशा ठेवून आहे की APMC 20% आवक कमी होऊन ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर जाईल. मोठे खाद्य प्रक्रिया व्यावसायिक दलालांना बाजूला ठेवून शेतकऱ्यांना खूप चांगली किंमत देऊ शकतात. 4 राज्यांमध्ये झालेल्या 795 शेतकऱ्यांच्या 2014च्या सर्वेक्षणात हे समोर आले की त्यांना बाजार समितीच्या तुलनेत खाजगी बाजार समितीमध्ये चांगली किंमत मिळत होती. APMC अधिकार क्षेत्रांपासून बाहेरचे व्यापार प्रतिबंधित करण्यासाठी शेतकऱ्यांची मागणी ही नियंत्रण बनवून ठेवण्यासाठी दलालांची अजून एक चाल आहे. मोदी जेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी कृषी क्षेत्रात सुधारणेचा प्रयत्न केला होता. मला वाटते की आवश्यक वस्तू अधिनियमाचे प्रतिबंध काढून घेतल्यास शेतकऱ्यांचा फायदा होईल, पण फक्त दुसऱ्या कार्यकाळात त्यांनी त्यात सुधार करण्यात उत्सुकता दाखवली. NEP 2020मुळे त्यांनी शिक्षण व्यवस्थेत सुधारणा आणल्यात. अमूलचे यश आपल्याला दिसते, त्यामुळे फायदा स्पष्ट होतो. दूध विक्रीमुळे मिळणारा महसूल हा गहू, धान्य आणि ऊसाच्या एकूण महसुलापेक्षा जास्त आहे. खूप कमी लोकांना हे माहिती आहे की पोल्ट्री आणि दुग्ध व्यवसायात कोणतीच MSP नाही, ना कोणती वीज दरात सूट, ना कोणती सबसिडी आणि करात देखील कोणतीच सवलत मिळत नाही. नाशिकच्या सह्याद्री फार्मची 2010मध्ये 500 शेतकऱ्यांनी मिळून स्थापना केली होती. आज त्यात 6000 सदस्य आहेत. त्यांची स्वतःची दुकाने आहेत, गोदामं आहेत आणि आज ते भारतात सर्वात मोठ्या द्राक्ष निर्यातकांपैकी एक आहे.
व्हिएतनामने आपल्या कृषी GDPला 20 वर्षांमध्ये चौपट केले आहे. FDI आणि खाजगी क्षेत्राची त्यांनी मदत घेतली. तांदूळ, कॉफी, मासे आणि काली मिरची यासारख्या काही मोजक्याच वस्तूंवर त्यांनी लक्ष केंद्रित केले होते. 1991मध्ये डॉक्टर मनमोहन सिंग यांनी, 1999मध्ये यशवंत सिन्हा, तर 2003मध्ये जसवंत सिंग या सर्वांनी कृषी क्षेत्रात सुधारणा करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचे प्रयत्न अयशस्वी ठरले. हा, प्रधानमंत्री मोदी यांनी प्रवाहाच्या विरुद्ध बाजूस जाण्याचे साहस तर दाखवले आहे, पण त्यांनी सर्वांना सोबत न घेता कायदा पास केला आणि तेच आता एक संकट बनले आहे.
धन्यवाद मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्राईम स्टोरीज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि कमेंट करून आम्हाला नक्की कळवा की तुम्हाला आमची स्टोरी कशी वाटली.